आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याचा रस बनवणार आहोत. आता उन्हाळा आलेला आहे आणि आंब्याचा सीझन पण आंब्याचा सीझन आलेला आहे आणि आंब्याचा रस बनवणार नाही असं होऊ शकत नाही, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याचा रस बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक किलो आंबे, त्याचबरोबर थोडी विलायची पावडर आणि इथे मी एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे. सर्वात आधी मी हे आंबे छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि थंड पाण्यामध्ये टाकून ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला या आंब्याला छान असं पिळून घ्यायचं आहे. पिळून घ्यायचं आहे म्हणजे हा आंबा थोडा टाईट असतो तर त्याला असं लूज करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असा चारी बाजूने या आंब्याला छान असं लूज करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हे जो आंब्याचा वरचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला एका वाट्यामध्ये हे आंबा काढून घ्यायचा, म्हणजे जो आंब्याचा अंदरचा गर आणि हे घुई वगैरे सर्व काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघू शकता असं छान असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे जेवढा हा रस असणार तो सर्व निघून जाणार आणि जो गर या शिलक्याला लागलेला आहे तो पण आपल्याला एका चमच्याच्या मदतीने काढून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे आपण एका चमच्याच्या मदतीने आपण हा सर्व गर काढून घेऊया छान. बघू शकता एका बाजूचा गर काढून घेतलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा सर्व गर हा काढून घेऊया. या प्रकारे चमच्याच्या मदतीने काढल्यामुळे वेस्ट जात नाही, बघू शकता तुम्ही. आता आपण या घुईचा पण हा गर काढून घेऊया. बघू शकता एकही वेस्ट नाही जात आहे, पूर्णपणे छान असं निघून जात आहे. चमच्याच्या मदतीने सहजासहज छान असं निघून जाते हा गर पूर्ण, एकदम जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. आता आपण सर्वच आंब्याचा गर काढून घेऊया. बघू शकता सर्व आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. आता आपण इथे साखर टाकून घेऊया. आता मी इथे एक मोठी वाटी साखर टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. त्यानंतर थोडी विलायची पावडर टाकलेली आहे, जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर साखर कमी टाका. आणि आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता मी मिक्सरमध्ये लावून घेणार आहे. जर तुम्हाला मिक्सरमध्ये नसेल लावायचं तर रईच्या मदतीने तुम्ही याला छान असं मिक्स करून घ्या. आता मी ते मिक्सरमध्ये लावून घेत आहे. थोडं थोडं करून आपल्याला हा मिक्सरमध्ये लावून घ्यायचा आहे. आणि बघू शकता या प्रकारे आपण मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतलेला आहे, एकदम बारीक झालेला आहे. आता याच प्रकारे आपण सर्व आंब्याचा गर बारीक करून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व गर बारीक करून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर घट्टच आंब्याचा रस ठेवायचा असेल तर याच्यामध्ये पाणी अजिबात टाकू नका. आमच्याकडे म्हणजे आमच्या झाडीपट्टीमध्ये या रसासोबत शेवया खाल्ल्या जातात आणि रस पातळच ठेवला जातो, म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेली आहे. आणि बघू शकता या प्रकारे आपण हा आंब्याचा रस तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपल्या आंब्याचा रस एकदम रेडी झालेला आहे. आता आपण हा एका वाटीमध्ये काढून घेऊया.
बघू शकता या प्रकारे आपण एकदम घट्ट नाही केलेला आहे, थोडा पातळच केलेला आहे. खूपच चविष्ट लागतो हा आंब्याचा रस. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघू शकता या प्रकारे आपण हा आंब्याचा रस ठेवलेला आहे, जेणेकरून शेवयासोबत चांगल्याने खाता येणार. आणि जर तुम्हाला हा आंब्याचा रस घट्ट ठेवायचा असेल तर याच्यामध्ये पाणी अजिबात टाकू नका, म्हणजे हा रस छान असा घट्ट होणार. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.